नमस्कार, माझे नाव वैष्णवी विठ्ठल मलपे. माझ्या शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय, शाळा सोलापूर, इयत्ता चौथी. महाराष्ट्रातील किल्ले हे शिवकालीन इतिहासाचे महत्त्वाचे भाग असून रायगड, शिवनेरी, राजगड, प्रतापगड, पन्हाळा यासारखे अनेक किल्ले प्रसिद्ध किल्ल्यांमध्ये येतात. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे रत्न ज्या किल्ल्यावर जन्माला आले तो किल्ला शिवनेरी. मी त्या शिवनेरी किल्ल्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. शिवनेरीच्या मातीला जिजाऊचा श्वास, शिवनेरीच्या मातीला जिजाऊचा श्वास आणि शिवाच्या आणि शिवबाच्या जन्माने मिळाला नवा ध्यास, आणि शिवबाच्या जन्माने नवा मिळाला नवा ध्यास. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावर शिव या शिवनेरी किल्ल्यावरती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी झाला. हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर शहरापासून काही अंतरावर आहे. या किल्ल्यावर शिवाई देवीचे मंदिर आहे, ज्यावरून ज्यावरून शिवनेरी किल्ल्याला शिवनेरी हे नाव पडले आहे. किल्ल्याच्या मार्गा मार्गावर शिवाई देवीचे मंदिर, सात दरवाजे आणि प्राचीन जलकुंडे यासारखी अनेक ठिकाणे आहेत. हा किल्ला इतिहासप्रेमी, ट्रेकिंग करणारे साहसी लोकांसाठी एक उत्तम ठिकाण आहे. हा शिवनेरी किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे फूट उंच आहे फूट उंच आहे. या या किल्ल्याला चारही बाजूंनी मजबूत तटबंदी आहे. या किल्ल्याच्या आत एक बाल किल्ला आहे. हा कि हा किल्ला यादवांनी बांधला आहे. या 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 गडाच्या या गडाच्या मध्यभागी गोड्या पाण्याचे तलाव आहे. त्याला त्याला बदामी तलाव असे म्हणतात. आपणास ही विनंती आहे की गडावर केर कचरा करू नये, रंगरंगोटी करू नये. च गडावर चढताना व उतरताना सावकाश चढावे व उतरावे. सह्याद्रीच्या गर्भारात लपला एक गड अनमोल, सह्याद्रीच्या गर्भात लपला एक गड अनमोल. शिवनेरीच्या माती मातीने घडवला हिंदवी स्वराज्य गोल, शिवनेरीच्या मातीने घडवला हिंदवी स्वराज्य गोल. धन्यवाद.